नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय धस, मी कृषीराज ॲग्रो बिडकीन इथून आलेलो आहे. आज जे आपण आलेलो इथं की कन्नड इथं आलेलो आहे हा प्लॉट बघण्यासाठी. आणि स- विशेष म्हणजे बायोसीड कंपनीची नवीन व्हरायटी आहे सहा हजार एक. आणि इथं मी आल्यावर असं बघतोय की इथं सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं का का एकशे नऊ कैऱ्या आहे या झाडाला. आणि हे झाड काय कुठं कडेला नाही, पूर्ण प्लॉट दाखवतून फिरून आणि मध्ये प्लॉट आहे, असं काही हे नाही आहे. आणि सगळीकडे बघशाल तर तुम्ही हाईट वगैरे छान आहे. आणि अं, विशेष म्हणजे काय आहे की रोगप्रतिकारक शक्ती या व्हरायटीला खूप छान आहे. आता या शेतकऱ्यांना म्हणजे नॉन मेंटेनन्स मध्ये तीनच फवारण्या केलेल्या आहे. आणि त्याच्यात पण तुम्ही बघू शकता की बोंडाची संख्या आणि हे बघा चेन बेरिंग आहे, बरोबर आहे का? एकशे नऊ आहे इथं तुम्हाला बघू शकता. आणि तीनच फवारण्या झालेल्या आहे आणि अतिशय उत्तम असं पीक आहे की जेणेकरून तुम्ही आज हे अं, मी आलो तर ह्या रस्त्याने पूर्ण झाडं पिवळे वगैरे पडलेले आहे. पण इथं असं या प्लॉटमध्ये शंभर टक्के ग्रीनरी दिसती आणि अतिशय सुंदर असं वाण आहे. शेतकऱ्यांनी लावावं आणि एकदा अनुभव घेऊन मग खात्री करून परत आणखी त्याची वाढ करावी. धन्यवाद.